नमस्कार, मी डॉक्टर शर्मिला कामठे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंजिराचे फायदे काय काय आहेत याबद्दल माहिती देणार आहे. अंजीर हे पाचक आहे, थंड आहे आणि रक्तवर्धक आहे. तर अंजिराचे कोणकोणते फायदे आहेत? अंजीर हे फायबरयुक्त आहे. ज्या लोकांना क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे, बद्धकोष्ठता आहे, संडासला खूप जोर द्यायला लागतो, अशा लोकांना रोज रात्री दोन सुके अंजीर आणि काळी मनुके भिजून सकाळी खाल्ल्यास क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आणि बद्धकोष्ठता दूर होण्यामध्ये मदत होते. ज्या लोकांना मूळव्याधाचा त्रास आहे अशा लोकांनी भिजवलेले अंजीर खाल्ले तर मूळव्याध कमी होण्यामध्ये मदत होते. अंजीर हे पाचक आहे. ज्या लोकांची पचन पचनशक्ती ही वीक आहे अशा लोकांनी अंजीर खाल्ले तर त्यांची पचनशक्ती मजबूत होण्यामध्ये मदत होते. अंजिरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे ज्या लोकांना मसल्स पेन आहे किंवा हाडे वीक झालेली आहे अशा लोकांनी दोन रोज सुके अंजीर खाल्ले त्यामुळे त्यांच्या हाडांना मजबूती मिळेल आणि मसल पेन कमी होण्यामध्ये मदत होईल. तसेच अंजिरामुळे कोलेस्ट्रॉल मोठ्या प्रमाणामध्ये कमी होण्यास मदत होते. अंजीर हे रक्तवर्धक असल्यामुळे भारतामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये लेडीजमध्ये ॲनिमियाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. ॲनिमिया म्हणजेच शरीरातील रक्त कमी होणे. अशा स्त्रियांनी जर रोज दोन अंजीर खाल्ले तर रक्त वाढण्यास मदत होईल. ज्या स्त्रियांमध्ये किंवा ज्या लोकांमध्ये उष्णता वाढते आणि उष्णतेमुळे चेहऱ्यावर पुरळ येणे, पिंपल्स येणे असे असेल त्या लोकांनी अंजीर खाल्ले तर अंजिरामुळे उष्णता कमी होऊन चेहऱ्यावरील मुरुम किंवा पिंपल्स कमी होण्यामध्ये मदत होईल. अंजीर हे मोठ्या प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट देते, त्यामुळे आपली इम्युनिटी मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. अंजिरामुळे रक्ताभिसरण हे चांगल्या प्रकारे वाढते. जुनाट कफ असेल, अस्थमा अशा पेशंटनेही रोज दोन सुके अंजीर खाण्यामध्ये ठेवावे. तसेच अंजिरामुळे मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्येही अंजीर हे खूप लाभदायक आहे. ज्या स्त्रियांना गर्भाशयाचे काही आजार असेल अशा स्त्रियांनी रोज दोन सुके अंजीर खाण्यामध्ये ठेवावे. अंजिरामुळे टेस्टोस्टेरॉन वाढी वाढण्यामध्ये मदत होते.
हे झाले अंजीर खाण्याचे फायदे. पण अंजीर किती खावे आणि कोणी खाऊ नयेत? अंजीर हे ज्या ज्यांचं वजन खूप आहे, म्हणजे ज्यांना ओबेसिटी आहे, अशा लोकांनी दोनपेक्षा जास्त अंजीर खाऊ नये, कारण अंजिरामुळे वेट गेन होतं. ज्या ज्यांचं वजन कमी आहे, ज्यांना वजन वाढवायचं आहे, अशा लोकांनी सकाळी दोन आणि रात्री दोन अंजीर खाल्ले तरी चालतं. अंजीर खूप प्रमाणामध्ये खाल्ल्यामुळे जुलाब होऊ शकतात, कारण अंजिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात. अंजीर खूप प्रमाणात खाल्ल्यामुळे गॅसेस आणि पचनशक्ती ही डिस्टर्ब होऊ शकते, त्यामुळे अंजीर खूप प्रमाणामध्येही खाऊ नये. अंजिरामध्ये शुगर ही जास्त असल्यामुळे शुगरच्या पेशंटनेही अंजीर जास्त प्रमाणामध्ये खाऊ नये. तर आपण आत्ता पाहिलं की अंजिराचे फायदे काय आणि अंजीर कोणी खावे. धन्यवाद.